सदलगा येथे केंद्र शासकीय योजनांच्या मार्गदर्शन आणि प्रशिक्षण सेवेचे सोच सफल केंद्राचं मोठ्या उत्साहात उद्घाटन. चिकोडी तालुक्यातील सदलगा या शहरी केंद्र सरकारच्या योजनांची माहिती व प्रशिक्षण देणारं केंद्र सोच सफल केंद्र याचं उद्घाटन आज सदलगा नगरपालिका सदलगा येथील मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शिवानंद भोसले, सदलगा शहरातील ज्येष्ठ साहित्यिक PM Bhoje, Sadalga शहरातील ज्येष्ठ पत्रकार श्री तानासाहेब कदम, सदलगा नगरपालिकेचे FDO Shri Lahu Madale, Shri Vijay Kokani, BAN foundation संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्रीयुत HV Malge यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झालं. उद्घाटन प्रसंगी आपल्या भाषणात संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत माळगे यांनी सांगितलं की समाजातील सर्व वयोगटातील सर्व नागरिकांच्या सर्व गरजा पूर्ण करणारं हे पहिलं सोच सफल केंद्र आहे, ज्या केंद्रामध्ये मुले, किशोरवयीन, तरुण, प्रौढ आणि ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक, विद्यार्थी, स्वयंरोजगाराच्या व्यक्ती यांना मार्गदर्शन, प्रशिक्षण, आधार आणि सेवा प्रदान करणारे व नोकरी शोधून स्वयंरोजगार निर्माण करणारे असे हे अनोखे केंद्र असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि अशा या समाजसेवी सेवाभावी केंद्राचं उद्घाटन आज आपल्या शहरात होत असल्यानं याचा आम्हाला सर्वांना आनंद होतोय असंही सांगितलं. आणि सदलगा शहर परिसरातील सर्व समाजातील घटकांनी याचा लाभ घ्यावा व आपला सर्वांगीण विकास करून घ्यावा असं आवाहन केलं. या सोच सफल केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे सहाय्यक मिलिंद घाटगे, सौ शिल्पा पाटील, सौ सारिका पाटणकर, सदलगा सोच सफल केंद्राचे कोऑर्डिनेटर श्री सुनील बेळकुडे, पूजा माळगे, अरविंद भेत्रे, शिवराज जापरे इत्यादी मान्यवरांसह अनेक प्रशिक्षणार्थी, विद्यार्थी, विद्यार्थिनी या कार्यक्रमास उपस्थित.